रिसोड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, जबरी चोरीतील आरोपी बारा तासात गजाआड. रिसोड पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने अवघ्या बारा तासात जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणत दोन आरोपींना अटक करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी अमोल प्रकाश खिल्लारे, व्यवसाय शेती, राहणार पुसेगाव, सेनगाव, जिल्हा हिंगोली यांनी पोलीस स्टेशन रिसोड येथे तक्रार दिली होती. त्यानुसार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास सेनगाव रोडवरील घोणसर फाट्याजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना मारहाण करून त्यांची हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल किंमत अंदाजे सत्त्याण्णव हजार, रोख रक्कम सात हजार व रेडमी कंपनीचा मोबाईल किंमत अंदाजे दहा हजार असा एकूण एक लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे नऊ सहा तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील अनोळखी आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस स्टेशन रिसोडचे ठाणेदार श्री रामेश्वर चव्हाण यांनी डीबी पथकास दिल्या. त्यानुसार डीबी पथकाने सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण तसेच गुप्त बातमीदारांच्या मदतीने तपास करत सेनगाव रोडवरील फुटाणा फॅक्टरी परिसरातून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. सखोल चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरीस गेलेली हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. उर्वरित मुद्देमालाबाबत पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे I P S, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक वाशिम श्री नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले, पोलीस हवालदार श्री किसन नागरे, मनोहर वानखेडे, पोलीस अंमलदार रवी अढागळे, विनोद धन घनवट व परमेश्वर भोने यांनी ही यशस्वी कारवाई पार पाडली.